सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील काही बाजार समित्यामध्ये उन्हाळ कांद्याला तब्बल 4200 रुपये प्रति क्विंटल एवढा कमाल दर मिळाला आहे. नक्कीच मित्रांनो, उन्हाळ कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी मोठी आनंदाची बातमी म्हणावी लागेल. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आजच सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे वाढलेले उन्हाळ कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे कळवण. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 4500 क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2501 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3450 रुपये प्रति क्विंटल. यानंतर जालना या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 743 क्विंटल. जालना या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर महाराष्ट्रातील पुढील बाजार समिती आहे अकोला. अकोला या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती 177 क्विंटल. अकोला या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे 1800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2900 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 3400 रुपये प्रति क्विंटल. यानंतर नागपूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 2360 क्विंटल. नागपूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 2500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3025 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे पेन. पेन या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती 210 क्विंटल. पेन या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे 4000 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 4000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे अमरावती फळ आणि भाजीपाला. या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती 349 क्विंटल. अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे 2200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2700 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर सोलापूर या बाजार समितीमध्ये पांढरा कांदा आवक होती 12517 क्विंटल.
सोलापूर या बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याला किमान दर मिळाला आहे 500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 2600 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तब्बल 3700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर नागपूर या बाजार समितीमध्ये पांढरा कांदा आवक होती 1000 क्विंटल. नागपूर या बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याला किमान दर मिळाला आहे 2700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3150 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3300 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे देवळा. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 6200 क्विंटल. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 800 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3250 रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे रामटेक. रामटेक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 10 क्विंटल. रामटेक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 4000 रुपये. या ठिकाणी सर्वसाधारण दर मिळाला आहे 4100 रुपये आणि रामटेक या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला कमाल दर मिळाला आहे 4200 रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 19,800 क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 700 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 3000 रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे 3605 रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती येत आहे संगमनेर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती 2715 क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे 400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1806 रुपये आणि कमाल दर मिळाला आहे 3211 रुपये प्रति क्विंटल.